Congress पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष असून पक्षापेक्षा मोठे समजणाऱ्या व्यक्तीला इथे स्थान नाहीये. जातीच्या आधारावरती निवडणुका लढायला गेलो तर आपला सत्यानाश होईल असं मत Congress चे नेते Nana Patole यांनी व्यक्त केलंय. कालपर्यंत जे झालं ते आता उद्या होता कामा नये असंही ते म्हणाले. कुणी कुणाला बोललं किंवा धमकावलं तर त्याच्या घरात घुसून मारू असा सज्जड दमही Congress चे नेते Nana Patole यांनी कार्यकर्त्यांना दिलाय.
कोणी कोणाला फोन लावून धमकवलं, मी आता सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे. थोडं मिळालं आणि काही झालं त्याच्या घरात जाऊन मारतो. पक्षामध्ये एक शिस्त असली पाहिजे आणि पक्षामध्ये शिस्तीने वागलं पाहिजे. पक्षापेक्षा मोठं समजणारा व्यक्ती इथं अजिबात चालणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.